संपूर्ण राज्यामध्ये आज शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असताना पारनेर तालुक्यामध्येही शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. पारनेरमध्ये वडझिरे येथे शिवजयंती निमित्ताने सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची गावामधून वाजत गाजत मिरवणूक झाली. त्यानंतर सामुदायिक शिव महाआरती झाली. यावेळी गावातील हायस्कूल व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची भाषणे व गाणी झाली. ग्रामस्थांची भाषणे झाली. सायंकाळी शिवजयंतीबद्दल हरिकीर्तन व महाप्रसादाचे आयोजन केले आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी.
क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती.
मोहीम आपली, आपण जाणार, आपण मरणार, आपण लढणार. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ होता ज्या काळात लोक जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी स्पर्धा करायची. अशा या राजास पुन्हा माझा मानाचा मुद्रा, नॅशनल कॅरेक्टर्स, राजकीय चारित्र्य घडवलंय माझ्या राजानं. अजून काय दिलं एका वडिलांनी आपल्या पुत्रासाठी? एक भगवा. आणि आग्रहपूर्वक सांगितलं, राजा ध्यानी घ्या, हा भगवा साधा नाही, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे. हा भगवा इतिहास.
झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा या चंदनाचा शिवनेरीवर पटकला, भगवा या चंदनाचा शिवनेरीवर पटकला. शिवाजी
चा दिवस करून अवघा महाराष्ट्र मुघलांना शाबूत ठरला. आज त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची माझ्या महाराष्ट्राला गरज भासते. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचरणाची आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची गरज आज माझ्या महाराष्ट्राला भासते. आणि आजही तेच झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव
कर मुरारबाजी अशा थोर मावळ्यांची साथ शिवरायांना लाभली. विजय समोर तलवार चालवून गेला, विजय समोर तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. सूर्यनारायण उगवलेच नसते, अरे जर सूर्यनारायण उगवलेच नसते तर ह्या आकाशाचा रंगच समजला नसता, तर ह्या आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर माझे छत्रपती शिवाजी राजे नसते, आणि जर माझे छत्रपती शिवाजी राजे नसते तर हा हिंदू धर्मच समजला नसता, हिंदू धर्मच समजला नसता.
झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. पाय फितुराला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. ए झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, आम्ही शिवकन्या, आम्ही शिव.
काहीतरी शिवजयंती साजरी करायची म्हणून करायची, राजांचं चरित्र, त्यांचं चारित्र्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण त्याप्रमाणे वागलं गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार कोणाला आपली परस्त्री माते समान समजावं अशी भूमिका प्रत्येक मुलींनी मुलांनी घेतली पाहिजे. जीवनामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. नुसती शिवजयंती साजरी करून उपयोग होणार नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात ही शिवजयंती पुढील काळामध्ये झाली पाहिजे. त्यासाठी खरं तर जनसेवा विद्यालयाचं फार मोठं योगदान असतं.